दहावी बारावीच्या हॉल तिकिटावरनं जात काढणार, शिक्षण मंत्र्यांनी याबाबतचे निर्देश दिलेले आहेत. दैनिक पुढारीच्या बातमीचा दणका पाहायला मिळतोय. शिक्षण खात्यानं अखेर माघार घेतलेली आहे. दैनिक पुढारीच्या बातमीनंतर हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख करण्यास विरोध झालेला होता. अखेर हॉल तिकिटावरून जातीचा उल्लेख काढण्याचा निर्णय झालेला आहे. दैनिक पुढारीच्या बातमीची दखल घेऊन अखेर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दैनिक पुढारीनं ही बातमी लावलेली होती आणि त्यानंतर एकूणच या सगळ्यावरती विरोध पाहायला मिळालेला होता. दहावी बारावीच्या हॉल तिकिटावरनं जात काढणार, शिक्षण मंत्र्यांनी याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, दैनिक पुढारीच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. शिक्षण खात्यानं अखेर माघार घेतलेली आहे. दैनिक पुढारीच्या बातमीनंतर हॉल तिकिटावरती जातीचा उल्लेख करण्यास विरोध झालेला होता आणि त्यानंतर आता याची दखल घेत अखेर हॉल तिकिटावरनं जातीचा उल्लेख काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, दैनिक पुढारीची बातमी, त्यानंतर समोर आलेला विरोध आणि अखेर माघार घेण्यात आलेली आहे.
गुरु, आपल्याला माहिती आहे की दैनिक पुढारीनं हे सर्व वृत्त समोर आणलेलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील विविध शैक्षणिक क्षेत्रातील संघटना असतील त्यांनी विरोध दर्शवलेला होता, निषेध नोंदवला होता. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे अभ्यासक असतील किंवा तज्ज्ञ मंडळी असतील त्यांनी देखील या सगळ्या संदर्भामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर शिक्षण मंत्र्यांच्या निर्देशानुसार आता यामध्ये बदल केला जाणार आहे. पूर्वी जशा पद्धतीनं हॉल तिकीट दिलं जायचं अगदी तशाच स्वरूपाचं हॉल तिकीट पुढील काळामध्ये दिलं जाणार आहे. काही दिवसांवर परीक्षा येऊन ठेपलेल्या आहेत, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जितका बदल शक्य आहे तितका बदल तात्काळ करण्याच्या या सगळ्या संदर्भामध्ये सूचना आहे. दैनिक पुढारीनं या सगळ्या बाबतचा पाठपुरावा केलेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हा बदल केला जाणार आहे. जो नव्यानं घेण्यात आलेला निर्णय होता तो रद्द करून पूर्वीचा जो निर्णय आहे तोच आता यापुढेही कायम लागू राहणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दैनिक पुढारीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना याबाबतची माहिती दिलेली आहे. गुरु,
धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.